मंडळी, उन्हाची काहिली वाढत आहे. शेतकऱ्यांना शेतीमध्ये पाण्याची व्यवस्था करता करता अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. अशातच बरेच जण नवीन बोर घेण्याचा विचार करत आहेत. मग आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की आता बोर नेमका घ्यायचा कुठे, बोरला पाणी किती लागेल, किती फुटावर पाणी लागेल, त्याला खर्च किती येईल, मग बोर घ्यावा का नको आणि आपलं बोर सक्सेस होईल का नाही याविषयी ते मनामध्ये चिंता करत असतात. कारण आपण बोर घेतला आणि पाणी नाही लागले तर पैसे वाया जाणार आणि एक बोर घ्यायचं म्हणजे किमान लाखभर रुपये खर्च येतो. यामुळे बरेच शेतकरी बांधव चिंतेत असतात. मग आपण आपल्या जवळच्या नातेवाईकांना, पाहुण्यांना, मित्रपरिवारांना विचारतो की बोरचा पॉइंट घ्यायचा आहे तर कुठे घ्यावा. मग आपल्याला असे वेगवेगळे पर्याय समोर येतात, जसे की आपल्या भागातील पानाडी किंवा हातावर नारळ घेऊन बघणारे मंडळी, आणि मग कधी पाणी लागते तर कधी लागत नाही आणि मग आपले पैसे फुकट जातात. ही अशी शंका आपल्या मनामध्ये असते. तर मंडळी, आता बोरचा पॉइंट घेताना तुम्हाला चिंता करायची अजिबातच गरज नाही, कारण मी असे तीन उपाय सांगणार आहे, तीन पर्याय सांगणार आहे की तुमचे पैसे फुकट तर जाणारच नाहीत, पण बोरला इतके पाणी लागणार आहे की तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मला धन्यवादच देणार आहेत. तर चला तर मंडळी, हे तीन पर्याय कोणते आहेत ज्यामध्ये तुम्हाला 100% तुमच्या शेतामध्ये पाणी लागणार आहे याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, एक नंबरचा पर्याय आहे तो म्हणजे वॉटर डिटेक्टर मशीन. आता तुम्ही म्हणाल की ही वॉटर डिटेक्टर मशीन आपल्याला कशी काय मदत करेल, तर वॉटर डिटेक्टर मशीन हे आधुनिक मशीन असून यामध्ये जमिनीतील पाण्याचा अतिशय कमी वेळामध्ये आणि अगदी तंतोतंत माहिती मिळवता येते. त्यामुळे आपण बोर घेतल्यास फेल जाणार नाही. आणि या मशीनमध्ये असं विशेष काय आहे तर मंडळी, ही जी मशीन असते ती हातामध्ये धरली जाते आणि या मशीनला दोन प्रकारचे सिग्नल, एक सेंडर, एक रिसिव्हर आणि त्याच्यामध्ये सेन्सर असतात. ज्यावेळेस आपण आपल्याला ज्या भागामध्ये बोर घ्यायचा आहे त्या भागामध्ये ही मशीन घेऊन फिरल्याच्या नंतर एका अँटिनामधून सिग्नल हे जमिनीमध्ये पाठवले जातात आणि दुसऱ्या अँटिनामधून हे सिग्नल काय केले जातात की रिसीव्ह केले जातात. त्याच्यामुळे हे सिग्नल खाली जाताना खाली किती खोलवर जातात, कोणत्या प्रकारचा खडक लागतो, तिथं पाणी आहे का नाही हे सेन्सरमधून कळते. त्याच्यामुळं आपल्याला जमिनीमध्ये पाणी आहे का नाही हे 100% कळतं. त्याच्यामुळे जर या पद्धतीचा जर आपण उपयोग केला तर आपला पैसा फुकट जाणार नाही आणि आपल्याला 100% पाणी लागणार आहे. मंडळी, दोन नंबरचा पर्याय आहे तो म्हणजे आपल्याला माहीत असणारा पर्याय आहे, आपण नेहमीच वापरतो पण तो पर्याय कधी कधी फेल पण जातो आणि तो पर्याय आहे म्हणजे नारळ. मंडळी, नारळ वापरून पाण्याचा शोध घेण्याचा पद्धत ही अतिशय जुनी पद्धत आहे आणि आपण बघतो की नारळ वापरून पाणी बघितल्यास आपल्याला बऱ्याच वेळा पाणी लागते, तर कधी कधी ते फेल जाते किंवा अतिशय कमी पाणी लागते. ज्यामध्ये नारळ तळ हातावर ठेवतात, शेंड्याकडचा भाग हा आपल्या बोटाच्या दिशेला असतो आणि अशा पद्धतीने नारळ हातावर ठेवून ते शेतात फिरलं की मग जिथं पाणी आहे तिथं हा नारळ उभा राहतो आणि त्याच्यामुळे आपल्याला अंदाज येतो की पाणी आहे का नाही. पण कधी कधी अशा पद्धतीनं आपल्याला वाटतं की पाणी तर आहे पण पाणी कमी लागतं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं. मग त्याला त्या निर्णयाला बळकटी देण्यासाठी जर तुम्ही त्या जमिनीचा किंवा आपल्या शेताचा जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला पाणी लागणार आहे की नाही. जसं की पुराणामध्ये सांगितलं आहे, जसं की आपल्या शेतामध्ये आवळा असेल, कदंबाचं झाड असेल, अर्जुनाचं झाड असेल, वेत असेल, हस्तिकर्ण असेल किंवा भेड असेल, ह्या वनस्पती असतील किंवा बोरीचं झाड असेल, त्याचबरोबर त्या भागामध्ये मुंग्याचं वारूळ आहे का, किंवा एखादं झाड लावलंय आणि एखाद्या झाडाच्या फांद्या एकाच दिशेला वाकड्या होत चालल्या, तर त्या भागामध्ये जर नारळाने पाणी दाखवलं तर समजायचं की 100% या जमिनीमध्ये किंवा या भूगर्भात पाणी आहे आणि तिथंपर्यंत होल घ्यायला काही सुद्धा हरकत नाही. मंडळी, तिसरा आणि शेवटचा अतिशय उपयोगी आणि महत्त्वाचा पर्याय आहे ज्याच्यामध्ये आपल्याला 100% पाणी लागणारच आहे, कुणाला बोलवायची गरज नाही आणि आपण ते खात्री करू शकता, ते म्हणजे मोबाईल ॲप. मंडळी, आता सॅटेलाईटचा उपयोग करून जसे की तेलाच्या विहिरीचा वगैरे शोध घेतला जातो, जमिनीमध्ये खनिज आहे का नाही याचा शोध घेतला जातो, तर ते म्हणजे मोबाईल ॲप. त्याच मोबाईल ॲपचा उपयोग करून आपण आपल्या जमिनीमध्ये शेतामध्ये पाणी आहे का नाही ते आपण बघू शकतो. आणि हे मोबाईल ॲप जे असतात ते सॅटेलाईटचा उपयोग करतात. सॅटेलाईटमुळे काय होतं की ते जे सिग्नल आहे, सेन्सर आहे, ते जमिनीमध्ये पाठवतात. भूपद्धतीचा उपयोग करून आपल्याला ते त्या भागामध्ये पाणी आहे का नाही याचा शोध घेता येतो. तर असे 3 ॲप आहेत जे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घरीच डाउनलोड करून शेतामध्ये ऑन the spot जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याच्यातलं 1 नंबरचं ॲप आहे ते म्हणजे भूजल ॲप. मंडळी, भूजल ॲप हे अतिशय चांगले आहे, ज्याच्यामध्ये पाण्याची ॲक्युरेसी तुम्हाला काय कळतं की लगेच कळते. जसं की फक्त शेतामध्ये जायचं आहे, तिथं जिओ लोकेशन ऑन करायचं आहे आणि ज्या भागामध्ये तुम्हाला बोर घ्यायचं आहे त्या भागामध्ये हळूहळू फेरफटका मारला की त्या भागाची तुम्हाला सगळी माहिती कळते, पाण्याची पातळी कळते. 2 नंबरचा ॲप आहे ते म्हणजे ॲक्वाफाय. ॲक्वाफायसुद्धा ॲप खूप छान आहे, त्याचं रेटिंग खूप छान आहे. सेम प्रकारे तुम्हाला त्या भागामध्ये जायचं आहे, जिओ लोकेशन ऑन करायचं आहे, त्या संपूर्ण भागामध्ये हळूहळू फेरफटका मारायचा, जिथं कुठं पाणी आहे तिथं ते लगेच अलार्म करतं. आणि 3 नंबरचा ॲप आहे ते म्हणजे Ground Water global. हे सुद्धा ॲप खूप छान आहे, तुम्ही ट्राय करून बघा, मोबाईलमध्ये डाउनलोड करा, त्या भागामध्ये जाऊन जिओ लोकेशन ऑन करून त्या भागामध्ये फेरफटका मारला की आपल्याला लगेच पाण्याचा शोध लागणार आहे. तर मंडळी, ही माहिती कशी वाटली तुम्हाला? जर माहिती आवडली असेल ना तर पहिल्यांदा आपल्याला व्हिडिओला लाईक करा.